भावा आपली गाडी तयार झाली. नमस्कार मित्रांनो, आपला जो प्लॅन ठरलेला तो वास्तव्यात येतोय आणि आपण निघालो आहे राईडला. भरपूर दिवसांनी खूप इच्छा होती जायची, पण कामाच्या ह्याच्यामुळे आपल्याला जाता आलं नाही आणि तो दिवस आला आणि आपण आज निघालो आहे. चला भेटूया, भारी वाट. आपण चाललो आहे बल्लाळेश्वर पालीच्या गणपतीला. जवळजवळ 101 98 किलोमीटरचा डिस्टन्स असेल. चला येऊ. ganpati बाप्पा मोरया, जय श्री कानिफनाथ महाराज की जय. फायनली आम्ही निघालो. आपण चाललोय पालीला ganpati बाप्पाच्या दर्शनाला. तर ॲक्च्युली ना तुम्हाला आता डीपली सांगू का, तर का मला ॲक्च्युली जमलं नाही, कारण की कसं व्हायचं, जायचा प्लॅन ठरायचा पण काहीतरी एंड मुमेंटला काहीतरी काम यायचं आणि कॅन्सल व्हायचं. पण ॲट the end मी ठरवलेलं की मला जायचं आहे आता ह्यावेळेस. तर हा पाम बीच हायवे सर्वात सुपर जबरदस्त यार, इथं गाडी चालवायलाच मजा येते. भेंडी मजा म्हणजे तुफान, एक नंबर लिमिट काय यार, एवढं भारी आहे ना यार, इथला काय बोलू यार, खरंच जबरदस्त मजाच वेगळी आहे यार ही. काय तुम्ही चार चाकाच्या गाडीत करून फिरणार, त्याला हे तुम्हाला रस्त्यावरचा आनंद देते भाई. रस्ता, तुम्ही रस्त्याच्या आतमध्ये असता, म्हणून आम्ही टोल बिल फ्री असता आम्हाला, तुम्हाला नसता. या बघ, त्यामुळे आपण पण कसं लिमिट स्पीडमध्ये पळवायची गाडी, काही हरकत घाई नाही, घाई नाहीये आपल्याला. कुठे काय कुठं तीर मारा जायचं ना, आपल्याला जायचं देवदर्शनाला. भरपूर दिवसाचा प्लॅन ढकललेला तो आता वास्तव्यात आणतो आणि प्रत्यक्षात आपण अनुभवतोय आणि आपण निघालोय pali महडच्या पालीच्या गणपतीला. आपल्याला तसं पण आपल्याला महडचा ganpati ऑन the वे मध्ये लागणार आहे, खोपोली मार्गे आपण जाणार आहोत. तर स्टील वेट अँड वॉच. सकाळचं काय सुख ना ते बाईकवाल्यांना विचारायचं, जबरदस्त. आणि ते रोड, सकाळची पहाटेची भ्रमंती आणि त्याच्यात पहाटेची गाणी, वा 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 वा. आता बघा कॉर्नरिंग टर्न आला बघा, घे घेऊन टाक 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 घेऊन टाक, घेऊन दे करतो घेऊन दे, बरोबर आहे, एकदम परफेक्ट. नो मोशन नो कडक, एकदम भारी वाटतंय. झुप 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 झुप, एक नंबर जमलं ना भाई आपल्याला चालवायला.
जमतंय तिच्या आयला, आपल्याला चालवाय जमते गाडी. अरे जमते म्हणजे काय भेंडी, जमते म्हणजे काय येणारच ना. गाडी कोणाची आहे? आपली भाय. आपण आलोय सध्या बेलापूर पारसिक हिल पॉइंट. इथून डायरेक्ट लेफ्ट मारून सरळ सुसाट. कसं ना माणसाला एक असं असं आयुष्य पाहिजे होतं यार, आयुष्य म्हणजे एक दिवस पाहिजे होते रे. सर्व काय आहे भेंडी, फक्त पैसा खर्च करायचा आहे बस, बाकी काय नाही, फक्त खर्च करा. तुफान चायला मजाच मजा. रावस असतात यार, BMW वाले रावस असतात. आला ऑफरोडीवाल्या गाड्या रूप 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 जातात बघ. आणि निंजा एक नंबर गाडी भाई, आपल्याला आवडते. आपल्याकडे ही आपली आपली dominar 250 पण खतरनाक. हे बघ या, हा मेन एक्सप्रेस वे आहे मुंबई पुण्याला जोडणारा. तर इथून आपण चाललोय आणि इथेच आता राईट साईडला उजव्या हाताला नवी मुंबईचं एअरपोर्ट बनत आहे, दिबा पाटील. तर ते तुफान असणार आहे, इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे. वाव, हे काय इथं दिसतंय का इंटरनॅशनल एअरपोर्ट तुम्हाला दिसतंय? ते बघ, ते बघ ब्रिज कसले पळवतात यार भेंडी, नाद नाही. बघ कसला रोड चालला यार, जबरदस्त जबरदस्त आहे भाई, ही मजा वेगळी रे. जर बायकर लोकांना तुम्ही विचारलं ना तर सुख काय ते बघा, हे सुख आहे, असं डोंगर आणि असा रोड. अरे यार काय यार फिलिंग वेगळीच आहे रे ही, मजाच वेगळी आहे यार खरंच जबरदस्त. मालगाडी चालली. लोणावळा 43, खोपोली 27, पुणे 106 किलोमीटर. आपल्याला जायचं आहे pali, पालीचा ganpati.
दिसतोय दिसतोय. अरे नको दादा नको, अरे कशाला, अरे नको रे दादा यार, भीती वाटते बाबा तशी. का रिस्क घेतात मला समजत नाही यार या गोष्टीचे लोक यार. हट, नको, असं नाही करायचं मित्रांनो, चुकीचं आहे. एवढं पण कॉर्नरिंग करून मजा येणार नाही आपल्याला, माहिती आहे का? का समजत नाही ते यार. करा करा, एन्जॉय करा, राईडचा अनुभव घ्या, राईडची एन्जॉय घ्या, पण चुकीचं वेनं राईड करू नका, जेणेकरून दुसऱ्याला आणि तुम्हाला पण त्रास. तुमच्या पण घरी कोणीतरी आहेत रे तुमची वाट बघणारे यार, पण अशा चुकीचं पण देव काय, तू कसा गाडी चालवतो यार, वाकून वाकून चालवतो. शेर सलामत तो पगडी पचास भाई. <clears throat> आपणच जर असं करायला लागलो तर सला कसं करायचं पुढच्या भविष्याला, पुढच्या माणसांना, पुढच्या मुलांना आपण काय संदेश देतो याच्यातून की आम्ही वाकडी तिकडी गाडी चालवतो, मजा येते, कॉर्नरिंग करतो. तेच सर समजा देवाच्या याने असं नाव पण जर पडलं तर त्याला पण दुखापत आणि किती दुखापत होणार आहे या गोष्टीला, ते समजायला पाहिजे या गोष्टीला. बाकी काय नाही. चला आपण आपलं काम करायचं. जग हे प्रत्येकाच्या ह्याच्यानुसार चाललेलं आहे. स्वतःची गाडी आहे, त्याची गाडी आहे, तो ठरवेल त्याला कसं चालवायचं. आपण एक बघितलं म्हणून आपण एक संदेश देतोय आपल्या पब्लिकला, पब्लिक असो आपली कोणीही असो, सर्व लोकांना नका तशी गाडी चालवतो एवढी कॉर्नरिंग. आपल्याकडे पण गाडी आहे, पण कॉर्नरिंग आपल्याला लिमिटमध्ये. कसं आहे, कॉन्फिडन्स लेवल असेल ना तोच करू शकतो, बाकी काय नाही, बाकी कोण नाही. मला फक्त आपल्या परेशदादावर विश्वास आहे. कॉर्नरिंग आणि dominar लालपरी यार, तुफान यार परेशदादा, एक नंबर आपल्याला यार. तूच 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 आम्हाला बाईक रायडिंग मध्ये आणायचं हे केलंय तुझ्या त्या व्हिडिओने. खरंच यार, उगाच नाही आलो बाईक रायडिंग मध्ये, माहितीये त्या परेश दादा म्हणून आलो आम्ही बाईक रायडिंग मध्ये. आणि का आलो ना ते हेच बघायला आलो. हे बघा, हे कुठं बघायला भेटेल का? हा, घरात बसून नाही रे काय भेटत, काय भेटणार आहे तुम्हाला घरात बसून? एक नाश्ता भेटेल, दुपारचं जेवण भेटेल, एक पाय वर करून झोपाल, बाकी काय भेटणार आहे?
Thank you Paresh दादा, चांगलं सुख आमच्या हाती पाडून दिलंय एक. जबरदस्त जबरदस्त, खूप छान वाटलं, खूप छान. बघा निंजा आली, निंजा निंजा आली, निंजा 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 <laughs> निंजा टेकली निंजा. आई गाडी तशी आहे रे. वा वा वा, काय जबरदस्त जबरदस्त ग्रीनरी आहे, मस्त चारी बाजूला. मित्रांनो तुम्हाला सांगू, हे गाडीचं वेड आपल्याला का लागलंय, कारण की ना यार खरंच म्हणजे जे रेग्युलर जॉब करतात 8 ते 9 तास त्यांना विचारा कसं असतं स्ट्रगल. पण त्याच्यामधून आपण हा जो छंद जोपासला आहे ना तो खरंच खूप छान आहे. आणि यार एवढं मला छान वाटतं ना की बाबा काहीतरी करतोय आपण ना, आपल्याला काय मोठं व्हायचं आहे ना काय करायचं आहे, फक्त आपल्या मेमरीज आपण ज्या ठेवतोय ना त्या आपल्याला दिसल्या पाहिजेत, कधी पण केव्हाही दिसल्या पाहिजेत. आणि जे स्वप्न आपण घेतो, फिरायला येतो वगैरे, पण जे गाडीमधून फोर व्हीलरमधून बघण्याचं आहे ते ह्याच्यामधून बघण्याचा जमीन आसमानचा फरक आहे. आणि हे जे आहे ना फिरणं, हे सुख ते आम्हाला इथं भेटतं रायडर्स लोकांना. खरंच राईड म्हणजे यार खरंच म्हणजे एकदम म्हणजे खूप चांगलं हे आहे. म्हणजे की एखाद्याला जर आवड जोपासली तर खूप चांगली आहे, पण ती व्यवस्थितपणे व्यवस्थित गाडी चालवून नित्यनियमाने व्यवस्थित रूल्स फॉलो करून तर सर्व गोष्टी एक्सेप्ट करता येतात आपल्याला. आयला आहे ना रोड पार काळा करून टाकला, केवढा धूळ सोडतोय होय.
आणि मला ना ते घरी बसून नव्हतं जमत, म्हणून मी या क्षेत्रामध्ये म्हणा ना त्या याच्यामध्ये उतरलो. मी काम करतो, 9 तास 8 तास काम करतो, ऑफिशियल सॅटर्डे संडे सुट्टी असते, त्याच्यामधून मला वेळ भेटतो, मी येतो फिरायला. ही भरपूर दिवसांची राईड होती माझी. असं नाही की मी डेली बेसिसवर जसं सॅटर्डे संडेला मी येतो आणि फिरतो, पेट्रोल जाळत बसायचे, पैसे जाळत बसायचे, नाही. कधीतरी यायचं, 1-2-4 महिन्यांनी फिरायचं, मजा येते यार. म्हणजे ते सुख आपल्याला चांगलं वाटतं. आणि हे पावसाळ्यामध्ये फिरणं हे खूप काहीतरी वेगळंच आहे यार, कारण की निसर्ग खूप काही तुम्हाला दाखवतो त्यांची रूपं, ठीक आहे ना. आता बघा इथकडे ऊन आहे, थोड्या वेळाने तिकडं पाऊस असेल आणि आभाळ असेल, ढग असेल, काही असू शकतं. निसर्ग त्याचे कधी रूल्स फॉलो म्हणजे हे करत नाही. माणूस चुकतो पण तो नाही चुकणार. त्याचे नित्यनियम व्यवस्थित पार पडतो. सकाळ मॉर्निंग होते, दुपार होते, संध्याकाळ होते, परत दिवस मावळतो. पण माणूस हा कधी पण धोकादायक असतो, कधी पण बदलू शकतो यार. खरंच खरंच यार लय भारी आहे. हा गोमाता बघा आपली मजा आहे या, एक नंबर, एक नंबर तुफान. आणि असा समोर डोंगर यार, एक नंबर. काय पाहिजे सांगा आपल्याला आयुष्यामध्ये? ना आपल्याला बंगला पाहिजे ना गाडी पाहिजे, अरे हे फिरणं पाहिजे आपल्याला बस. Bike ride, only bike ride पाहिजे आपल्याला, बाकी काय नाही. मजा आहे, मजा आहे यार खरंच. नंबर 1. चाबूक चाबूक. दिस जातील दिस येतील, भोग सरल सुख येईल. दिस जातील दिस येतील, भोग सरल सुख येईल. तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं, तुझ्या माझ्या लेकराला घर कुल नव, नव्या घरामध्ये काय नवीन घडलं. यार यार खरं यार, आउटस्टँडिंग यार, फिलिंग जबरदस्त. नो करा यार मित्रांनो, करा bikeride करून बघा विथ सेफ्टी गिअर. ती मजा आहे ना, कशी आहे ना ती बघा कशी आहे यार. काय डोंगर आहे चायला, असं वाटतं खिंडीमधलं चाललोय मी. एक नंबर. हे बघ, ए ए डोके डोके, ए मध्ये नको बाबा, आलात तुम्ही मध्ये आलात ना, आमचे लागतात तुम्हाला काय, तुम्ही भोरकेने याल आणि आम्हाला पण भोरकेने घेऊन जाल. काय करू आम्ही? हे बघ आलो आम्ही ओव्हरटेक करून, पण गाडी नव्हती म्हणून ओव्हरटेक केला. एक नंबर यार, चाबूक चाबूक, काय तुफान रोड आहे, एक नंबर ना. एक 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 नंबर, जबरदस्त यार, मस्त क्लायमेट आहे. हा असा रोड पाहिजे आपल्याला. बस चलते जाओ यार, चलने वालों की लाईफ, चलते जाओ, एन्जॉय करा यार, राईड करा यार मित्रांनो, करा एकदा तरी राईड करून बघा यार कसं वाटतं यार, भारी. या असं निसर्गात फिरणं ना हे भेटणार नाही रे, भेटणार नाही इन the sense असं नाही की भेटणार नाही, भेटेल. तुम्ही मनावर घ्या आणि या फिरायला, या असं bikeride करायला. Yes, you can do it, I can do it, so you can do it also यार. कम ऑन फास्ट, वेळ आहे. स्वतःला इम्प्रूव्ह करा, स्वतःमध्ये बदल घडवा. आता बोलायला शिकाय पाहिजे, आता चुकतो ना, आता शिकू आपण बोलायला, नाद नाही करायचा आता. हे बघ, हे टायर बघ, टायर टायर ह्याचा, हे बघ आला असं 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 करतोय. हे कुठला कंटेनर आहे भाई? आपण जावला पुढं. हो भाऊ, ओ भाऊ, थांबा, मला जाऊ द्या पुढं. भाऊ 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 भाऊ, शिवम हालू नको. ग्रामपंचायत परळी, आपण परळीमध्ये आलोय, परळी. हे बघा, dominar 400 versus dominar 250. वा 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 वा, सुंदर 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 सुंदर.
फायनली I think पोचलो. हा गड आहे. गडाचं नाव होतं ना, काय मला लक्षातच येत नाही रे. इथे याला नाव यार काल लक्षात आलेलं आहे यार. काय यार फालतू आहे यार, शिट.
उपास्महे. अगजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे. अगजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे. एकदन्तम् उपास्महे. एकदन्तम् उपास्महे. अगजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे. अगजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं.